आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला आताची सगळ्यात मोठी बातमी, मुंबईत ठाकरे गटाकडनं हिंदी सक्तीच्या जी आरची होळी करण्यात येते. उद्धव ठाकरे देखील या आंदोलनात सहभागी होणार आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. ठाकरे गट हिंदी सक्तीच्या आदेशाची होळी करणार आहे. उद्धव ठाकरे अगदी थोड्याच वेळात इथे सहभागी होतील. हिंदी सक्ती विरोधात आता ठाकरे गट आक्रमक झालेला बघायला मिळतोय. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय थेट दृश्य, आत्ताची ताजी दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर आपण बघतोय.
आतमध्ये इकडे इकडे इकडे.
उद्धव ठाकरे आता अगदी काही क्षणात तिथे दाखल होतील. आझाद मैदानातलं हे ठाकरे गटाचं आंदोलन आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघणार आहोत. हिंदी सक्ती विरोधात आता ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय.
उद्धव ठाकरे आता आझाद मैदानच्या या ठिकाणी मराठी पत्रकार संघाच्या या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि जो शासनाचा जी आर आहे या जी आरची होळी केली जाणार आहे.
हिंदी जी आरच्या सक्तीची होळी करण्यात येते.
उद्धव ठाकरे आता पोहोचलेले आहेत, मनसेचे नेते सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत, नितीन सरदेसाई हे स्वतः या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर जो पाच तारखेला मोर्चा आहे याच मोर्चाच्या अनुषंगाने ही वातावरण निर्मिती जी आहे ही होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि आता उद्धव ठाकरे हे मराठी पत्रकार संघाच्या या ठिकाणी पोहोचलेले आहेत. नेमकं ते आता या ठिकाणी आल्यानंतर काय बोलणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि जो मराठीचा मुद्दा आहे, हिंदी सक्तीच्या विरोधात दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आलेले आहेत. आणि आता मराठी पत्रकार संघ या ठिकाणी एक कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये स्वतः मनसेचे नेते हे सुद्धा सहभागी झालेले आहेत. आणि एकंदरीत जर आपण आता पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि शिवसेनेचे अनेक नेते सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. खासदार संजय राऊत हे सुद्धा आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यामुळे आता जर आपण पाहायला गेलं तर दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चा आणि त्यानंतर मराठी मुद्द्यावरती हे ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. आणि आताचे आपण दृश्य जर पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ते या सभागृहात नेमकं ज्या पद्धतीने हे पाच तारखेचं आंदोलन आहे या बाबतीत आक्रमक जे आहेत ही मनसे दिसून येतील. त्याच अनुषंगाने आता
दरम्यान आपल्यासोबत थेट आपले प्रतिनिधी विशाल पाटील जोडले गेलेले आहेत. विशाल, नेमका आता कशा पद्धतीचा तिकडे कार्यक्रम असणार आहे, कोणाकोणाची भाषणं होतील आणि कोणत्या पक्षाकडनं कोण कोण उपस्थित आहे, हे जरा एकदा डिटेल्स सांगा.
नक्की नक्कीच सौरभ, आता उद्धव ठाकरे स्वतः या ठिकाणी पोहोचलेले आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंचं या ठिकाणी भाषण होऊ शकतं. मनसेकडनं या सगळ्या कार्यक्रमाची तयारी जी आहे ही करण्यात आली होती. मनसे नेते नितीन सरदेसाई या या ठिकाणी पोहोचलेले आहेत, त्यामुळे एकंदरीत जर पाहायला गेलं तर जो पाच तारखेचा मराठी चा मुद्दा आहे, हिंदी सक्तीचा जो विरोध केला जाणार आहे, याच अनुषंगानं ही सगळी तयारी आता उद्धव ठाकरे या सभागृहात पोहोचलेले आहे. त्यामुळे नेमकं ते आता भाषणात काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कारण का काल ज्यावेळेला उद्धव ठाकरे एका कार्यक्रमाला गेले होते त्यावेळेला त्यांनी फारसं काही या मुद्द्याला धरून बोलले नव्हते. मात्र आता या ठिकाणी मनसेचे सुद्धा कार्यकर्ते आहेत, मनसेचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. नितीन सरदेसाई काही वेळापूर्वी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यासोबत शिवसेनेचे खासदार, आमदार ये या ठिकाणी पोहोचले आहेत. अरविंद सावंत असतील, संजय राऊत असतील, हे सगळे नेते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरे नेमकं या ठिकाणी काय बोलतात किंवा काय संदेश शिवसैनिकांना या माध्यमातून देतात हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. आता थोड्याच वेळात या कार्यक्रमाला जी आहे ही सुरुवात होणार आहे. सौरभ,
निश्चितच आपण बघतोय की अगदी थोड्या वेळातच या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. त्यांच्यासोबत अजून कोणत्या पक्षाचं, म्हणजे ठाकरे आणि मनसे, म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू तर एकत्र आहेत, तर मनसेचे नेते सुद्धा आहेत, पण इतर कोणते पक्ष यात सहभागी झालेत? कारण कृती समितीमध्ये सुद्धा काही महत्त्वाची नावं आपल्याला बघायला मिळत आहेत.
नक्कीच कृती समितीमध्ये प्रामुख्यानं साहित्यिकांचा समावेश जो आहे हा मोठ्या संख्येनं आता थोड्याच वेळात उद्धव ठाकरे जे आहेत हे या ठिकाणी बोलतील, सभागृहात ते पोहोचलेले आहेत. एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर मनसेकडनं नितीन सरदेसाई हे स्वतः उपस्थित आहेत आणि दक्षिण मध्य मुंबईतली मनसेचे विभागाध्यक्ष असतील, शाखाध्यक्ष असतील, हे सुद्धा ते सगळे पोहोचलेले आहेत. आता या ठिकाणी उद्धव ठाकरेंचं भाषण होणार आहे, त्यानंतर नितीन सरदेसाईंचं भाषण होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहायला गेलं तर आज उद्धव ठाकरे या सगळ्या मुद्द्यांवरती काय नेमकं भाष्य करतात हेच पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे आत्ता जर आपण परिस्थिती पाहायला गेलं तर काँग्रेसचे सुद्धा काही नेते या ठिकाणी आलेले आहेत. युवराज मोहिते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. उद्धव ठाकरे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दोन बंधू मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले आहेत आता आणि या मुद्द्याला आता सर्वपक्षीय स्वरूप आले.
प्रश्न असा आहे की मराठी भाषा आणि मराठी अस्मिता या गोष्टी आहेतच, पण सक्ती जे केलं जातं आहे इतर भाषेची, इथे मराठी भाषा आहे, मराठी भाषा शिकली जाते, पण त्याच्यावर सक्ती जी आहे या सक्तीच्या विरोधात आपण आहोत आणि सक्तीच्या विरोधात सगळे एकत्र आलेले आहेत. मग दोन ठाकरे बंधू असतील किंवा इतर पक्षाचे लोक असतील, हे सगळे सक्तीच्या विरोधात आहेत.
हां, आता आपण पाहिलं हर्षवर्धन सपकाळ जे आलेत, उद्धव ठाकरे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दोन बंधूंचा मुद्दा हा मुद्दा घेतला, त्यानंतर सर्वपक्षीय वलय या ठिकाणी आलेला आहे. शरद पवार सुद्धा या मोर्चात सहभागी होणार आहेत.
नाही, या संदर्भामध्ये आम्ही सतरा एप्रिलपासून सातत्याने काँग्रेस म्हणून भारतीय जनता पक्षाचा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हिंदी, हिंदू आणि हिंदू राष्ट्र या त्यांच्या अजेंड्याकरता मराठी ते चिरडून टाकत आहे, हा मुद्दा सातत्याने आम्ही समोर आणलेला आहे. आणि यामध्ये आमचा भूमिका ही होती की सर्व नागरिकांनी, साहित्यिकांनी, सारस्वतांनी आणि पक्षांनी यामध्ये पुरजोर स्वरूपाने याचा विरोध करावा, हा रद्द करण्यासाठी प्रयत्न करावा. पण मुद्दा हा मराठी संपवण्याचा शासन निर्णय रद्द करण्याचा आहे. यात जे निघणारे मोर्चे असतील किंवा होत असणारे जे प्रयत्न असतील हे सगळे स्वागतार्ह आहेत.
पण भाजपकडनं सातत्यानं असा आरोप केला जातो की मुख्यमंत्री ज्यावेळेला उद्धव ठाकरे होते त्यांच्या काळात हा निर्णय घेतला गेला.
धचा महा करण्याची त्यांची जुनी सवय आहे, त्यामुळे हा विनाकारण केविलवाणा प्रयत्न स्वतःला वाचवण्याचा ते करत आहेत.
हर्षवर्धन सपकाळ होते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष. आता जर आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी आदित्य ठाकरे सुद्धा जे आहेत हे पोहोचलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांवरती ते काय भाष्य करतात हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे.
जर तरवर मी आता बोलणार नाही, पण जी आर हा काढला हेच महाराष्ट्र विरोधी पाऊल होतं या सरकारचं.
पण भाजपकडनं सातत्यानं ज्या पद्धतीचे आरोप केले जात आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळात
जी आर जी आर काढताना कोण मुख्यमंत्री होतं? आमचा अभ्यासगट आम्ही नेमला होता. त्यानंतर दोन मुख्यमंत्री बदललेत, दोन मंत्री बदललेत. त्याच्यानंतर जी आर परवाकडे काढला गेला तेव्हा मुख्यमंत्री कोण होतं? कदाचित मुख्यमंत्र्यांना माहिती नसेल की युती धर्म म्हणून ते काही बोलू शकत नाहीत, पण भ्रष्टनाथ मिंदेंचे मंत्री फडणवीसांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात का, हा देखील विचार त्यांनी करावा.
आता सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा
भाजपकडनं एक
भाजपच्या वतीनं पण आंदोलन करण्यात येत आहे.
प्रश्न निर्माण होतो की महाराष्ट्रातच पहिल्यांदा त्रिसूत्री भाषेचा अवलंब का?
तसंच महाराष्ट्रातूनच पहिल्यांदा इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर नेलं ते गुजरातला नेलं. तसंच महाराष्ट्रातून एअरबस टाटा असेल, बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, मग ते वेदांता फॉक्सकॉन असेल, महाराष्ट्रातूनच नेलेलं होतं. तसंच महाराष्ट्रातच मराठीमोळ्या सणावर, गणपती बाप्पाच्या सणावर पी ओ पीच्या आयडल्सवर, मूर्त्यांवर त्यांनी बंदी टाकली होती भाजपच्याच सरकारने. तर मराठी विरोधी आणि महाराष्ट्र विरोधीच का पावलं टाकत आहेत? सतत महाराष्ट्रच पेटवत ठेवायचा, महाराष्ट्रातच मागे ठेवायचं, हे जे भाजपचं धोरण आहे त्याला मोडायलाच लागेल.
मुंबई
भाजपच्या
हिंदी सक्तीचा जी आर
मुंबईतल्या
अनेक नेत्यांची अशी
काढल्या, जी आरची होळी करण्याचं आंदोलन घेतल्यानंतर भाजपकडून देखील तुमच्या विरोधात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येते.
हो बरोबर आहे, आम्ही मराठी आणि महाराष्ट्रासाठी बोलल्यानंतर भाजप आमच्या अंगावर येणारच, कारण भाजपच्या मनात आमच्याबद्दल नाही महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे.
त्याचं
भाजप नेत्यांकडनं सातत्यानं असं म्हटलं जातंय, आता त्यांच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत की दोन्ही बंधूंकडनं राजकीय अजेंडाचा वापर केला जातो असं म्हणतात.
आम्ही आम्ही सांगितलेलं झेंडे नाही आणणार, पक्ष कुठेही आम्ही दाखवणार नाही, आम्ही मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रासाठी एकत्र आलेलो आहोत.
भाजपनं धास्ती घेतली दोन्ही बंधू एकत्र येत आहेत याची.
मुंबई महापालिका निवडणुकीच्या मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं मुंबई महापालिका महापालिकेच्या दृष्टीनं हिंदी आणि मराठी मतांमध्ये विभाजन करण्याचा प्रयत्न दिसतो.
मला वाटत नाही. एक महत्त्वाचं आहे, भाजपला सगळीकडे राजकारण दिसतं, पण आम्ही पहिल्यापासून सांगितलंय कुठच्याही भाषेला विरोध नाही, कुठच्याही समाजाला विरोध नाही, पण कुठचीही सक्ती आम्ही चालू देणार नाही.
ज्या पद्धतीनं भाजपच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत याचा अर्थ दोन्ही बंधू एकत्र येत आहेत याची भाजपनं धास्ती घेतली म्हणायची.
ये डर अच्छा है. आता परत बोलतील मी हिंदी.
आदित्य ठाकरे होते, त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलंय की दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या बाबतीत जी भाजपला धास्ती आहे त्याच्या बाबतीत ए डर अच्छा आहे अशा पद्धतीची प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांच्याकडनं देण्यात आलेली आहे. आणि आता सगळेच नेते हे या सभागृहात जे आहेत हे पोहोचलेले आहेत. आदित्य ठाकरे सुद्धा या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत. त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर ज्या पद्धतीनं हा मुद्दा घेतलेला आहे त्यामुळे आता मनसेचे नेते सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आज नेमकं आता उद्धव ठाकरे काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि आपण पण आता या सभागृहात जातोय, कारण का हा मुद्दा जर पाहायला गेलं तर भाजपकडनं आता या ठाकरे बंधू एकत्रीकरणावरती प्रतिक्रिया जी आहेत या येऊ लागलेल्या आहेत आणि आक्रमक स्वरूपाच्या ह्या सगळ्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. याच्यावरती आदित्य ठाकरेंनी असं उत्तर दिलेलं आहे की ज्या पद्धतीने ह्या भाजपच्या प्रतिक्रिया येत आहेत हा हा ही जी भीती आहे ही चांगलीच आहे अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांच्याकडनं दिली. त्यामुळे आता उद्धव ठाकरे नेमकं काय बोलतात ह्या सगळ्याच्या बाबतीत हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. मात्र दोन्ही पक्षांकडनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा मनसे असेल, यांच्याकडनं वातावरण निर्मिती जी आहे ही झालेली आहे आणि त्याच अनुषंगानं आज अ, जी कृती समितीची कृती समितीकडनं या कार्यक्रमाचं आयोजन जे आहे हे करण्यात आलेलं आहे आणि याच ठिकाणी उद्धव ठाकरे जे आहेत हे सगळ्यांना संबोधित करणार आहेत. सौरभ,
निश्चितच आपण बघतोय आता सगळेच नेते तिथे जमलेले आहेत. अगदी काही वेळामध्ये आता भाषणांना देखील सुरुवात होणार आहे. तोपर्यंत आपण कृती समितीच्या काही व्यक्तींशी बोलू शकतो का? त्यांची भूमिका नेमकी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू शकतो का?
अ, नक्कीच आत्ता जर आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर सगळी तयारी जी आहे ही सौरभ या ठिकाणी झालेली आहे. अ, सुरुवातीला काही कृती समितीतल्या सदस्यांची या ठिकाणी भाषणं होतील आणि त्यानंतर प्रमुख नेत्यांची भाषणं या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे एका प्रकारची अ, पत्रकार परिषद जी आहे ही या ठिकाणी होऊ शकते. तशा पद्धतीचं तयारी या ठिकाणी अ, करण्यात आलेली आहे.
निश्चित
आपण जर दृश्यांमध्ये पाहायला गेलं तर सगळे ही पत्रकार परिषदेची एक तयारी जी आहे ही या ठिकाणी झालेली आपल्याला सौरभ पाहायला मिळते.
निश्चितच निश्चितच विशाल, यावर लक्ष ठेवून असा. तिकडे नाशिकमध्ये सुद्धा आंदोलन सुरू आहे, त्यामुळे तिथे आपण जाणार आहोत. तुर्तास धन्यवाद.